नमस्कार. शहादा नगरपालिकेची प्रभाग रचना जाहीर, एक सदस्य वाढणार. शहाद्यात 14 प्रभागातून निवडले जाणार 29 सदस्य. हरकतीकडे लागले लक्ष. सदस्य संख्या वाढल्याने इच्छुकांच्या आशा पल्लवित. शहादा नगर परिषदेची प्रारूप प्रभाग रचना सोमवारी जाहीर झाली. शहादा शहरातील प्रभाग आणि सदस्य संख्येत बदल झाला असून यात 14 प्रभाग आणि 29 सदस्य असणार आहेत. दरम्यान प्रारूप प्रभाग रचनेवर 31 ऑगस्टपर्यंत हरकती घेता येतील किंवा सूचना मांडता येणार आहेत. पालिका निवडणुकांचे पडघम वाढले आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार प्रभाग रचना तयार करण्यात आल्या आहे. त्या नागरिकांच्या माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. त्यावर हरकती आणि सूचना मांडण्यासाठी 12 दिवसाची मुदत राहणार आहे. शहादा नगरपालिकेत प्रभाग रचना करताना लोकसंख्या विचारात घेऊन ती करण्यात आली आहे. 5 ते 5,500 लोकसंख्या गृहीत धरून ही रचना करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. शहाद्यात प्रभाग तेवढेच, पण सदस्य संख्या एकने वाढली आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी प्रशासनाने प्रभाग रचनेसाठी प्रारूप आराखडा नागरिकांच्या माहितीसाठी जाहीर केला आहे. आराखड्यानुसार 14 प्रभागातून 29 सदस्य निवडले जाणार आहेत. गत वेळेपेक्षा शहादा शहरात एक प्रभाग दोन नगरसेवकांच्या संख्येत वाढ झाली आहे. 2011च्या जनगणनेनुसार प्रभाग रचना केल्याची माहिती मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांनी दिली आहे. तब्बल 4 वर्षाच्या प्रशासक कार्यकाळात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार राज्य शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. यात पहिल्या टप्प्यात प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आला. 2011च्या जनगणनेनुसार पालिका हद्दीतील लोकसंख्येचा विचार करण्यात आलेला आहे. एकूण 63,137 लोकसंख्या गृहीत धरण्यात आली आहे. यापैकी अनुसूचित जाती 3986 व अनुसूचित जमातीची 7772 एवढी लोकसंख्या आहे. 14 प्रभागापैकी प्रभाग क्रमांक 1 ते 13 यातून प्रत्येकी दोन तर प्रभाग क्रमांक 14मधून तीन सदस्य असे एकूण 29 सदस्य निवडून द्यायचे आहेत. प्रारूप आराखड्यानुसार शहरात सर्वाधिक कमी लोकसंख्येचा प्रभाग क्रमांक 5मध्ये 3817 मतदार एवढे आहेत. शहादा न्यूजसाठी नितीन चावडे, शहादा.